शिक्षक मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुनश्च एकदा माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली दोन हजार पंचवीस किंवा आंतरजिल्हा बदलीसुद्धा म्हणूया आपण, या दोन्ही प्रकारच्या बदल्या यावर्षी विन्सिस कंपनीच्या ऑनलाईन सॉफ्टवेअरमार्फत होणार आहेत. त्यासाठी आपल्याला जे सॉफ्टवेअर आहे विन्सिस कंपनीचं, या सॉफ्टवेअरमध्ये आपली माहिती ऑलरेडी तिथं भरलेली आहे. या माहितीमध्ये फक्त आपल्याला अपडेट करायचं काम आत्ता करायचं आणि हे काम आपल्याला नऊ मार्चपर्यंत पूर्ण करायचं आहे आणि त्याचवेळी ते तपासलं सुद्धा जाणार आहे जे तुम्ही अपडेट केलं करणार आहात. मित्रांनो, या बाबतीत आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. समोर जे तुम्ही व्हिडिओ पाहतात ते गेल्या ऑनलाईन बदलीच्या वेळीस मी केलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला उपयोगी पडणार आहेत, ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आज पाहूया आपण की आपल्या नोकरीविषयक माहितीमध्ये बदल जर करायचा असेल तर तो कशा पद्धतीने करायचा. अतिशय सोपं काम आहे. त्यासाठी प्रथम आपण जाणार आहोत आपल्या क्रोम ब्राउझरमध्ये आणि इथं आपण सर्च विंडोमध्ये आपल्याला ती जी तो जो पोर्टल आहे त्याचा हे टाकणार आहे O T T dot M A H A R D D dot com असं ते पोर्टल आहे. या पोर्टलवर आपण जाणार आहोत. इथं लॉग इन करण्यासाठी आपण आपला मोबाईल नंबर जो रजिस्टर आहे तो यूज करणार आहोत. तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं बघा हा जो सेंड ओ टी पी आहे याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीवर क्लिक करतो. सेंड ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर मला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी मी इथं टाकणार आहे आणि मग आपण हा खालचा जो कॅप्चा आहे तो टाकणार आहोत. तो आता ओ टी पी मला आलेला आहे तो मी इथं एंटर करतो. ओके, ओ टी पी टाकलेला आहे. आता हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा आपल्याला अंकाक्षरातला कॅप्चा आहे तो टाकायचा आहे. कॅपिटल, स्मॉल, अक्षर, अंक जे काय आहे ते व्यवस्थित टाकायचं आहे. ओळखत नसल्यास खाली रिफ्रेश बटन आहे त्याच्या बाजूलाच कॅप्चाच्या, त्या रिफ्रेश बटनवर क्लिक करून तुम्ही कॅप्चा बदलू सुद्धा शकता. तर कॅप्चा मी टाकलेला आहे. कॅप्चा बरोबर झाला तरच इथं लॉग इन बटन ओपन होतं, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, लॉग इनवर मी क्लिक करतो, लॉग इन झालेलं आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच इथं आला असाल तर तुम्हाला इथं एक डिस्क्लेमर दिसेल, ते तुम्हाला अपडेट ॲक्सेप्ट करावं लागेल. इथं ॲग्री, इथं नाव ॲग्री स वर आपल्याला क्लिक करायचं आहे. ॲग्रीवर करण्यासाठी तिथे एक छोटा चौकोन आहे. हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सा सांगले. ॲग्री आणि ते सबमिट केल्याशिवाय तुम्हाला प्रोफाईलवर जाता येणार नाही. तर आता आपल्याला या तीन रेषांमधील प्रोफाईलमध्ये जायचं आहे. तर या तीन रेषावर क्लिक करूया. त्यानंतर दोन नंबरच्या प्रोफाईलवर क्लिक करूया. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर ही जी पहिली माहिती तुमच्यासमोर आलेली आहे हिचं नाव आहे पर्सनल डिटेल्स, म्हणजे तुमच्या स्वतःची माहिती, नाव, जन्मतारीख, तुमचं gender, mobile number, email I D वगैरे या सगळ्या गोष्टी इथं असणार आहेत. या या पहिल्या भागातील म्हणजेच पर्सनल डिटेलमधील माहितीमध्ये तुम्हाला अजिबात बदल करता येणार नाही. तो बदल करण्याचा अधिकार फक्त गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्या लेवलला आहे. पण समजा यामध्ये जरी तुम्हाला बदल करायचा असेल तर काही करायचं, ज्या ठिकाणी बदल करायचा आहे त्या बदलाचा एक अर्ज तुम्ही गट शिक्षणाधिकाऱ्यांच्या नावे लिहायचा आहे आणि तो बदल करून द्यावा असं त्यांना विनंती करायची आहे अर्जात, आणि त्या संबंधीचा योग्य पुरावा तुम्हाला जोडायचा आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला नाव, जन्मतारीख याच्यामध्ये जर बदल करायचा असेल तर तुम्हाला सेवा पुस्तकाचं पहिलं पान पुरावा म्हणून जोडता येईल. आणि जर आधार नंबर किंवा शालार्थ I D जर आपल्याला बदलायचं असेल तर शालार्थ आय डीचं पेज तुम्ही प्रिंट तुम्ही देऊ शकता. या सगळ्या गोष्टी आहेत. तर आपल्याला पहिल्या ठिकाणी बदल कसा करायचा समजला. आता दुसरं जे नोकरीविषयक माहिती आहे ती नेक्स्टवर क्लिक केल्यावर आपल्याला मिळणार आहे. तर नेक्स्टवर क्लिक केलं तर आता दुसरं पेज आलेलं आहे. इथं आहे आपल्याला एम्प्लॉयमेंट डिटेल्स, म्हणजे नोकरीविषयक माहिती आपली इथं सगळी असणार आहे. याच्यामध्ये काय काय माहिती आहे तुमच्यासमोर दिसते बघा. जिल्हा परिषदेमध्ये लागल्याची तारीख, तुमची कास्ट, त्यानंतर या जिल्ह्यात तुम्ही जॉईन झालात ती तारीख, त्यानंतर या जिल्ह्यात आत्ता तुम्ही जिथं आहात त्या शाळेचा युडायस नंबर, त्या शाळेतली जॉईनिंग डेट, त्या शाळेत तुम्ही कोणत्या पदावर आहात ते पद दिसतंय, तुमचं परत मीडियम दिसतंय, त्यानंतर लास्ट ट्रान्सफर, शेवटची तुमची बदली कोणत्या प्रकारातून झाली ती, लास्ट ट्रान ट्रान्सफर टाईप म्हणजे तुमची बदली प्रकार, प बदलीचा प्रकार याचा अर्थ जिल्हा बदली झाली की आंतरजिल्हा बदली झाली, जिल्हा अंतर्गत झाली ते टाकायचं आहे. आणि करंट एरिया, एरिया म्हणजे आत्ता तुम्ही ज्या क्षेत्रात आहात, अवघडमध्ये असाल किंवा सर्वसाधारण त्या क्षेत्रातली जॉईनिंग डेट, ही सगळी माहिती तुम्हाला बदलता येते. ती बदलायची कशी? फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला बदलायचं असेल तुमचा सध्याच्या शाळेचा युडायस नंबर जर बदलायचा असेल तर काय करायला लागतं बघा. सध्या शाळेचा युडायस नंबर किंवा कोणती माहिती बदलायची असेल तर तुम्हाला काय करायला लागतं, समोर जे हे जे हिरवे टीक आहेत या ज्या ठिकाणी बदलायचं आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करावं लागतं. समजा मला आता करंट स्कूल जॉईनिंग डेट जर बदलायची असेल तर काय करायचं, या समोरच्या टिकवर क्लिक करायचं. टिकवर क्लिक केलं की खाली परत एक विंडो येते बघा, यामध्ये तुम्हाला जाऊन ती तारीख बदलायची आहे. क्लिक केलात की कॅलेंडर उघडेल. ज्या ठिकाणी जायचं आहे तो पहिल्यांदा महिना निवडा, वर्ष निवडा, त्यानंतर महिना निवडा, महिना निवडल्यानंतर तारीख निवडा, इथं ती नवीन तारीख ऑटोमॅटिक बसेल. ठीक आहे. यानंतर समजा तुम्हाला लास्ट बदली समजा सॉरी समजा तुमचं तुम्ही ज्या शाळेवर आहात त्या शाळेवर तुमचं पद आता जर बदललं असेल, समजा तुम्ही अंडर ग्रॅज्युएट होता, आता पदवीधर किंवा मुख्याध्यापक झाला असाल, ते जर बदलायचं असेल तर ते सुद्धा या टिकवर क्लिक करायचं. टिकवर क्लिक केल्यानंतर खाली परत आता टाईप येतो, इथं मात्र तुम्हाला टाईप निवडायचा आहे. बाण आहे बघा इथं छोटा, या बाणावर केल्या क्लिक केल्यावर एवढे टाईप आले, ग्रॅज्युएट, अंडर ग्रॅज्युएट, हेडमास्टर. तुम्हाला जे लागू आहे ते तुम्ही यातून निवडायचं आहे, ग्रॅज्युएट आहात किंवा हेडमास्टर आहात ते निवडायचं आहे. या पद्धतीनं तो बदल करू शकता. बदल झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही काय करायचं, सेव्हवर क्लिक करायचं. सेव्हवर क्लिक करायचं आणि त्यानंतर मग इथं नेक्स्टवर क्लिक करायचं. नेक्स्टवर क्लिक केल्यात परत एकत्रित माहिती येते सगळी, कोणती पर्सनल डिटेल्स आणि ही बदललेली Employee Details एकत्रित माहिती येते.
बघा आता मी इथं ने इथं सेव्ह करतो आणि नेक्स्ट करतो नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर बघा ही सगळी माहिती एकत्रित आली आणि इथं आता बघा सबमिट बटन आलेलं आहे. सबमिट बटनावर क्लिक करायचं तुम्ही परत एकदा माहिती एकदा चेक करून बदललेली बरोबर आहे का. सबमिटवर क्लिक केलात तुम्ही, बघा सबमिटवर मी क्लिक करतो. सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला परत एकदा काय घ्यायला लागतो, ओ टी पी घ्यायला लागतो ही माहिती आपल्याला सेंड सेव्ह करण्यासाठी. आणि सेंड ओ टी पीवर क्लिक करा. सेंड ओ टी पीवर क्लिक केलात की तुम्हाला परत एक ओ टी पी येईल. ओ टी पी आला की तो ओ टी पी इथं टाकायचा. बघा परत एक ओ टी पी आला, मी ओ टी पी इथं टाकतो. ओके, ओ टी पी टाकलेला आहे आणि आता परत सबमिट बटन इथं ओपन झालेलं आहे. या सबमिट बटनावर आपल्याला क्लिक करायचं. सबमिटवर क्लिक केलात, ॲक्शन परफॉर्म्ड सक्सेसफुली असं आलेलं आहे. याचा अर्थ तुमचा तो बदल झालेला आहे. तर मित्रांनो या पद्धतीने तुम्ही करायचं आहे तुमच्या फक्त आणि फक्त एम्प्लॉयमेंट डिटेल म्हणजे नोकरीविषयक माहिती जी दुसऱ्या भागात आहे त्याच्यामध्येच तुम्हाला बदल करता येतो. तो बदल करून तुम्ही या पद्धतीने ओ टी पी घेऊन सबमिट करायचं, तुमची माहिती काय होते, सेव्ह होते. तर मित्रांनो कशी वाटली माहिती मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच बदलीतल्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.